विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या आमदार अपात्र प्रकरणी निकालाचं वाचन सुरू झालं असून यावेळी नार्वेकर यांनी ठाकरे गटाला मोठा धक्का दिलाय. शिवसेनेची 2018 सालची घटना दुरुस्ती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अवैध असल्याचं म्हटलंय. त्यामुळे निवडणूक आयोगाकडे असलेली 1999 सालची घटना मान्य केली आहे. शिवसेनेची 2018ची सुधारित घटना भारतीय निवडणूक आयोगाच्या नोंदीत नसल्याने ती वैध मानली जाऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मी इतर कोणत्याही घटनेचा विचार करू शकत नाही. नोंदीनुसार मी वैध संविधान म्हणून शिवसेनेच्या 1999च्या घटनेवर अवलंबून आहे, असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. तर सर्वोच्च न्यायालयाच्या म्हणण्यानुसार दोन्ही गटांनी वेगवेगळ्या घटना सादर केल्या, त्यामुळे केंद्रीय निवडणूक आयोगाने जी घटना मान्य केली त्याचा विचार केला जाईल. maharashtra विधान सचिवालयाने 7 जून 2023 रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र लिहून शिवसेनेच्या घटनेची प्रत मागितली होती. निवडणूक आयोगाने 22 जून 2023 रोजी ती मला सोपवलेली शिवसेनेची घटना हीच आधारभूत मानण्याचा निर्णय घेण्यात आला, असंही अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले. त्यामुळे निवडणूक आयोगासमोर फुटीच्या आधी सादर झालेली घटना ग्राह्य धरण्याचा विचार करण्यात आलाय. तसेच 2018 मध्ये पक्षात कोणत्याही निवडणुका झाल्या नाही, पण मला पक्षाच्या नेतृत्वाबाबत निर्णय घ्यायचा नाहीये, असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24.